म्हणजे एक वर्षभरानंतर मी तुमच्या भेटीला येईल असं कार्यकर्त्यांना त्यांनी पत्र लिहिलंय.
संजय राऊतची प्रकृती बिघडली ही दुर्दैवी आहे. त्यांना चांगलं आयुष्य मिळो, लवकर त्या आजारातून बरे होत, परंतु हे राजकीय दुखणं नसावं, शारीरिक असेल तर ईश्वरचरणी आमची प्रार्थना राहील की ते चांगले राहावेत, 100 वर्ष जगावेत, अशी आमची त्यांना शुभेच्छा असणार आहेत.
ओके. मात्र उद्या मोर्चा आहे, ऐनवेळी एक मोठा नेता त्यांचा कुठेतरी आजारी पडतो, म्हणजे मोर्चाला कुठेतरी जे बळ मिळतंय ते कमी होणार का?
संजय राऊत पक्षाला बळ मिळतं असं जर तुमचा समज असेल तर तो काढून टाका. या मोर्चामध्ये अनेक पक्षाचे नेते येणार आहेत आणि संजय राऊत मागून त्यांना गाईड करेल आणि म्हणून संजय राऊत कुठूनही कुणालाही दिशा देऊ शकतो, त्यांना सांगू शकतो, तेवढी ताकद त्यांची आहे.
ओके. Thank you.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.